दुसऱ्या दिवशी सकाळीच आवडी न्याहारी घेऊन निघाली. शौर्यात धनाजी भेटला. त्याच्याबरोबर वाट सोडून बाजूला बोलत बसली आणि उठताना त्याच्या डोळ्यात पाहत म्हणाली, बरं जाऊ आता? हो जा. नक्की जाऊ? तिचं काळीज धडधडू लागलं आणि तिची ती अवस्था पाहून धनाजी म्हणाला, आवडी. काय? मला तुपासाठी पत्रावळ चाटणं पसंत नाही. मग ती चकित होऊन उद्गारली, मला तूप नि पत्रावळ दोन्ही हवं. तो खिन्न होऊन पण निर्धारानं बोलला. आवडी म्हणाली, ठीक आहे, दोन्ही मिळतील. तिनेही निर्धारानं सांगितलं. धनाजी चमकून म्हणाला, कस? आता पाहत राहा. असं म्हणून ती उठली आणि शेताकडे गेली. त्याची ती इच्छा पाहून, त्याचा तो निर्धार पाहून ती दिपली होती. ती मनात ठरवीत होती, मी उष्टी पत्रावळ नाही हे त्याला माहीत असूनही तो अचल आहे. त्याला माझ्या देहाचा संपूर्ण कब्जा हवा आहे. मी दोन दरडीवर लोंबकळणं त्याला पसंत नाही नि हे त्याचंच खरं आहे. त्याला जर माझ्या देहावरची मालकीच हवी आहे तर ते मी का देऊ नये? ते मी देणार, मग त्यात काय होईल ते हो. आवडीनं चालत चालत निश्चय केला. दिवसानं दिवस रेटले. आवडीच्या मनाने तिला कणखर केली आणि एके दिवशी आवडीने उभ्या गावाला जबरदस्त धक्का दिला. प्रत्येक माणसाला तिरमिरी आली. प्रत्येक माणूस दुचमटला. कपाळावर हाणून घेत म्हणू लागला, आता हिच्या आईला ही रामुशाचं घर शिरली की. गाव भडकला. पाटील आळी तरकटली. भगवंतरावाची पोरं वेडीपिशी झाली. गावातले तरणे गडी वेडे झाले. टापरी बांधून कुऱ्हाडी घेऊन आता खून नि फाशी एवढंच बोलू लागले. भगवंतराव ढसाढसा रडू लागला, मिशा तोडू लागला. आवडीची सासू आकांत करीत होती. सून गेली, अब्रू गेली म्हणून धडका घेत होती. उत्तम हवालदिल झाला होता. त्याचे चार भाऊ आवडी आवडी करीत होते. गावात वातावरण तप्त झालं होतं. हत्यारं नाचत होती. महादेवराव मुळीक बंदुकीची नळी साफसूफ करून काडतूस मोजीत होता. नारू पाटील बरचा घेऊन फिरत होता. आवडी धनाजीचं घर शिरली हे ऐकून तांदळवाडीत तर भयान परिस्थिती निर्माण झाली होती. तात्याबा डोकं आपटून घेत होता. बयाबाई रडत होती. नि नागूच्या मस्तकात आग पेटली होती. तुझ्या घराण्याला काढा लागेल हा बोल आवडीनं खरा केला होता, म्हणून तो वेडावला होता. सूड सूड ओरडत होता. आवडीनं सासर आणि माहेर या दोन्ही आघाड्यावर एकाच वेळी लढाई पुकारली होती.
दोन्ही गावातील लोकांच्या मनात वनवाच पेटला होता. बोरगावचे लोक गावात रणभैरी झाले होते. पण रामोशांशी लढणं सोपं नव्हतं. प्रत्येकानं आवडीचा नष्टावा करण्याचा निर्धार केला होता. परंतु त्याचवेळी त्यांच्या पुढं बाका प्रसंग उभा राहिला होता. रामोशी ऐकणार नाहीत, त्यांच्याशी झुंज देणं कठीण आहे. धनाजीची कुऱ्हाड आणि त्याची जबर भावकी यापुढं गावचं काहीच चालणार नाही हे सर्वांना माहीत होतं. आणि आवडीनं धनाजीकडे राहणं त्यांना पसंत नव्हतं. एकूण धरलं तर चावतं नि सोडलं तर पळतं अशी गावची अवस्था झाली होती. कडेकपारीतून निघालेली एखादी नदी अखेर सागराला जाऊन मिळावी तद्वत आवडी धनाजीच्या जीवनात एक झाली होती. चिरेबंदी वाडा, पाटीलगी, दौलत, सासर, माहेर, गणगोत सार सार सोडून ती धनाजीकडे गेली होती आणि ती सुखाच्या सागरात शांत झाली होती. तिचं मन शांत झालं होतं. तिचं कडणारं हृदय संतुष्ट झालं होतं आणि तिच्या आशेला नवा मुगारा आला होता. धनाजीच्या जीवनात तिला सर्व काही मिळालं होतं. ती हसत होती, फुलत होती आणि पूर्ववत डोलत होती. काजळी झडलेल्या ज्योतीप्रमाणे आता ती सतेज दिसत होती. तिच्या डोळ्यात नवा आनंद उतरला होता आणि धनाजीच्या नजरेखाली तिला नवा बहर आला होता. धनाजी वाचून तिला चैन पडत नव्हता. तो दृष्टीआड होताच तिचं खुळं मन अधिकच खुळं होत होतं. ती बावरत होती. तो समोर आला की खुदकन हसत होती. ती सुंदर आवडी धनाजीवरून जीव ओवाळून टाकीत होती. परंतु बोरगावचे लोक धनाजीच्या जीवावर उठले होते. अगदी निर्वाणीचा विचार करीत होते. काहीचं मत होतं की रामोशांची लढलं पाहिजे, त्यांना मारलं पाहिजे, रामोशांची घरं जमीनदोस्त केली पाहिजे, त्यांच्यावरून गाढवाचा नांगर फिरवला पाहिजे, तरच आवडी रामोशांच्या घरातून निघेल नि पाटलीन रामोशाचं घर शिरली हा कलंक दूर होईल. मग आवडीला कुत्र्याच्या मौतीनं मरण येईल. परंतु काहीचा याला विरोध होता. ते म्हणत होते, असं करणं गैर आहे. पन्नास रामोशी म्हणजे मेंढर नव्हेत. जात झुंजार, ती हटणार नाही, कटून मरेल पण पळून जाणार नाही. पन्नास रामोशी ठार करायचा म्हणजे शंभर मुर्दा पडला पाहिजे. एका आवडीसाठी शंभर कत्तल होणं महाभयंकर आहे. शिवाय आवडी गेली, ती काही सुखानं गेली नाही, माजली नि पळाली असं म्हणता येणार नाही. भगवंतरावाचा उत्तम काय चांगला होता. त्याला फेफरं येत होतं. फेफरं आलं की त्याच्या हाती जे लागेल त्याचा तो भुकणा करत होता. हे का भगवंतरावाला माहीत नव्हतं? परंतु त्यानं आपलं खोटं नाणं वठवलं आणि देखणी सून केली. ती उत्तमचं वेड बघून पळाली. तिच्यासाठी कुणी मरावं, कुणा कुणी करून कायदा हाती का घ्यावा? ही काय मोगलाई आहे? जर उद्या दहा पाच खून झाले तर सरकार उभा गाव धारेवर धरील, गाव चोपून काढील. म्हणून पाटलानं जे काही करायचं ते कायद्यानं करावं. रामोशावर खुशाल खटला भरावा.
परंतु धनाजीवर खटला भरणं म्हणजे स्वतःच्या बेइज्जतीचा डंका वाजवण्यासारखं आहे असं भगवंतरावाचं मत पडलं आणि त्यानं तिसराच मार्ग काढला. तो म्हणजे गाव पंचायत बसून तिथं या प्रकारचा शेवट करावा. हे म्हणणं सर्वांना पटलं आणि एके दिवशी चावडीपुढं गाव जमला. गावातील शहाणी करती नि बोलकी माणसं आली. आवडीचा खटला ऐकण्यासाठी उभा गाव लोटला आणि रामोशांना बोलावणं गेलं. फक्त एकट्या धनाजीनं बोलायचं नि बाकी लोकांनी हत्यार सांभाळायची असा विचार करून सर्व रामोशी एका जीवानं चावडीपुढे आले. रामोशांची हत्यार पाहून पुष्कळ गावकरी दचकले होते. वातावरण तापले होते. निरनिराळी टोळकी निरनिराळे अड्डे करून बसले होते. बोलके पुढं सरकले आणि पदरी दमडी नसेल त्यानं बाजारात जाऊ नये असा दूरचा विचार करून न बोलणारे दूर बसले आणि बोलणारे काय बोलावे या फिकिरीत पडले होते. प्रश्न नाजूक होता. आवडी स्वतः धनाजीकडे गेली होती. मग त्याचा काहीही गुन्हा नसता त्याला सुळावर चढवावा की धनाजीची बाजू घेऊन पाटलाला दुखवावा अशा भयंकर पेचात कित्येक पडले होते. तर कित्येकांना अशी चिंता पडली होती की मारणाराचा हात धरता येतो पण तोंडातून गेलेला वाकडा शब्द अडवता येत नाही. आपल्या तोंडून जर एखादा वाकडा बोल गेला नि रामोशी तरकटून दणका दणकीला आरंभ झाला तर आपल्या पाठीवर कुणीच उठणार नाही. उलट तूच लेखा वाकडा बोललास अशी फोडणी देऊन मोकळे होतील, आपलं घुसकाट पडल. कोणीच काही बोलेना असं पाहून अखेर भगवंतराव पाटलांना आरंभ केला. रामोशावर करडी नजर रोखून तो म्हणाला, एका मंडळी, आमचं म्हणणं एवढंच की अशी कबावत आमच्या गावात कवाच पैदा झाली नव्हती. म्हणजे पाटील घराण्यातील बाई रामोशाचं घर शिरली नव्हती. तेव्हा रामोशांनी ह्याचा विचार करावा. तळ्यात राहून माशाची वैर करू नये. मग काय करावं तेही सांगा, धनाजीनं सवाल केला. पाटील म्हणाला, तुम्ही आवडीला घरात ठेवू नका. ही आवडी म्हणजे एक आहे, आमचं नाक आहे, या पांढरीची अब्रू आहे. नि हे बी डोसक्यात घ्या की आवडी म्हणजे रामोशाचं मरान बी हाय. आम्ही शेंबड्यासाठी नाकच कापून टाकू, सोडणार नाही. ऐकून धनाजी उठला, म्हणाला, ठीक, मी आवडीला हाकून देतो. भले असं वळणावर ये. सर्वांनी माना डोलावल्या. सर्व चेहरे रुंदावले. रामोशी लगेच टरकला म्हणून माना ताट झाल्या. मी धनाजी पुन्हा म्हणाला, पण माझा एक सवाल आहे. मी हाकून दिलेली आवडी तुम्ही घरात घेणार का?
तसं कसं? पुन्हा गाव दचकला. एका पाठी एक आवाज उठू लागले. नाही बरं, हे नाही पटणार. असं गैर बोलू नको. गैर वागलास आता भानावर ये. आणि पाटील आळी ओरडली, तिला हाकून दे. आणि भगवंतराव गरजला, आवडीवर आमची मालकी हाय, म्हणूनच तुम्ही तिला घरात घेणार का? धनाजीनं पुन्हा विचारलं. आवडीचा धीर किंचाळला. ते तू नको सांगू. आवडी म्हणजे बाटलं भांड हाय, ते घरात कोण घेणार? तू तिला हाकून दे, मग आम्ही तिचं काय बी करू. तिला मारू, जाळू, नाहीतर पुरू. खबरदार, धनाजी संतापून म्हणाला, आवडीला मारायची जाळायची भाषा करू नका. जर तुम्ही तिला घरात घेणार नाही तर तिला माझ्याच घरात राहू द्या. भले. सयाजी देशमुख दोन पावलं पुढे गेला. किंचित वाकला, एक हात कमरेवर ठेवून म्हणाला, आज आवडी तुझं घर शिरली, उद्या गावच्या साऱ्याच बायका तुझं घर शिरतील. मग आम्ही काय करावं रे शेण्या, का बोंबलावं? त्यानं उजव्या हाताची मूठ उलटी करून हळूहळू बोंबलून दाखवलं. नि गाव पुन्हा खवळून ओरडला, आवडीला हाकून दे, घरात ठेवू न ग, नाहीतर मरशील. रामोशी भियाला उरणार नाही.